नमस्कार, मी विनय कंक. आपण पाहताय सांगली जिल्ह्याचे नंबर 1 न्यूज चॅनल, सडेतोड आणि पारदर्शक बालाजी न्यूज. पाहणार आहोत सांगली जिल्ह्यातील सर्व बित्तम बातम्या. सुरुवात करूयात हेडलाईन्सपासून. मिरजेत जप्त केलेले 3 कोटी रुपये चोरीचेच असल्याचं स्पष्ट. एलसीबीने केले आणखी एकास अटक. पोलिसांच्या हाती लागले महत्त्वाचे धागेदोरे. तपास अंतिम टप्प्यात. अबकारी कराच्या निषेधार्थ सराफ व्यावसायिकांचा सांगलीत एल्गार. जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढून शासनाचा केला निषेध. गुंठेवारी चळवळ संघर्ष समितीने जिल्हाधिकारी कार्यालयावर काढला धडक मोर्चा. गुंठेवारी भागातील राहत्या घरांना 7-12 उतारा देण्याची केली मागणी. जयसिंगपूर शहरात खाजगी दवाखान्यात होते रुग्णांची लूट, भरमसाठ बिलाची आकारणी. जयसिंगपूरचे प्रतिनिधी रविराज ऐवळे यांचा स्पेशल रिपोर्ट. आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना ईडीने केलेल्या अटकेप्रकरणी कोल्हापुरात कार्यकर्त्यांचा रास्ता रोको.